आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभा मतदारसंघासाठी आज मतदान शांततेत पार. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये पंचावन्न पूर्णांक एकाहत्तर टक्के मतदान. महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी बुधवारी वीस तारखेला मतदान शांततेत पार पडलं. काही ठिकाणी धक्काबुक्की, ईव्हीएम मशीन बंद पडण्याच्या घटना सोडल्यास सर्वत्र मतदान शांततेत आणि सुरळीत पार पडलं. एकूण अठ्ठावन्न पूर्णांक बावीस टक्के मतदान महाराष्ट्र विधानसभेसाठी झालं. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघासाठी पंचावन्न पूर्णांक एकाहत्तर टक्के मतदान झालं. मतदारांमध्ये महिला मतदारांची संख्या लक्षणीय होती. तसंच नवमतदार आणि वयोवृद्ध मतदार यांनी देखील उत्साहानं मतदान कर्तव्य पार पाडलं. एकूण चारशे अठ्ठेचाळीस केंद्रांवर मतदान शांततेत पार पडलं. अनेक मतदान केंद्रांवर सायंकाळी उशिरापर्यंत मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणीला सुरुवात होणार आहे. अनेक दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा यामध्ये पणाला लागली आहे. वडगाव शेरी मतदारसंघामध्ये सर्वपक्षीय पक्षप्रमुखांच्या झालेल्या जाहीर सभा, त्याचबरोबर उमेदवारांच्या समर्थकांवर झालेला हल्ला यामुळे वडगाव शेरी मतदारसंघातील विधानसभेच्या निकालाकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलं आहे. Action Maharashtra News, Pune.
Sir नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार. बाबा कल्याणी.
अच्छा, धन्यवाद सर. अं, सर, तुम्ही इथे मतदान करण्यासाठी आलात, आपण का मतदान केलं, त्याच्या पाठीमागचा उद्देश क्लिअर करा.
प्रत्येक भारतीयांनी ज्याला मतदानाचा हक्क आहे त्यांनी मतदान करायलाच पाहिजे, कारण पाच वर्षात एकदा तुम्हाला ही संधी मिळते आणि ह्या संधीचा उपयोग करून घ्यायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला जे प्रतिनिधी पाहिजेत सरकारमध्ये ते प्रतिनिधी तुम्ही निवडून आणू शकता.
अं, आपली लोकशाही सक्षम होण्याच्या दृष्टीने पंच्याहत्तर वर्ष झालेली आहे, तर सक्षम होण्यासाठी अजून त्याच्यामध्ये काय भर द्यावी लागेल असं तुम्हाला वाटतं? तरुणांना, जनतेला काय मेसेज द्याल अजून?
आपलं वोटिंग पर्सेंटेज जेवढं वाढत जाईल ती चांगली गोष्ट आहे. पण मला वाटतं की इलेक्शन कमिशन आणि आपण जी लोकं सगळे इलेक्शन कमिशनबरोबर काम करतात ही एक चांगल्या पद्धतीनं आज ॲटलीस्ट आपल्या एरियामध्ये तर मी बरीच वर्ष बघतोय, फार चांगल्या पद्धतीनं हे काम होत आहे. प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी सुधारणा होत आहे आणि अशीच होत राहो. लोकांना जागरूकता यायला पाहिजे की हा आपला हक्क आहे मतदान करणं आणि आपण हा हक्क बजावला पाहिजे.
अच्छा, अ, सर, दोनशे आठ वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ, या विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी अ, अर्थात तहसीलदार माननीय मागाडी साहेब आहेत.
नमस्कार.
ह्या ज्या सुविधा दिसतात त्या सुविधांच्या संदर्भात तुम्ही काय सांगाल किंवा अजून काय सजेशन कराल साहेबांना सांगा.
नाही नाही, फार चांगल्या सुविधा आहेत, काही प्रॉब्लेम नाही. आम्हाला आल्यावर कळालं कुठं जायचं, काय करायचं. अगदी उत्तम आहे. रांगा नाही आहेत, गर्दी नाही आहे.
अच्छा, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
आपलं पहिल्यांदा नाव आलेलं आहे मतदान यादीमध्ये आणि आपण हक्क बजावलेला आहे मतदान करून. काय सांगणार आपण, आपलं नाव काय?
माझं नाव नेहा आहे. मी अ, इथे कळसमध्येच राहते. मी पहिल्यांदा मतदान केलं, मला फार छान वाटतं आहे. तर मी जसं वोट केलं आहे फर्स्ट टाईम, तसं प्रत्येकाने प्रत्येकाचं म्हणजे नाही का मत केलं पाहिजे, मतदान मा- केलं पाहिजे.
मॅडम, ते मतदारांचे फोटो लागणार आहे का?
छान वाटतं.
पहिल्यांदा नाव मतदानमध्ये आलेलं आहे, काय सांगणार आपण?
माझं नाव निशा बालाजी चव्हाण. माझं पहिली वेळेस मतदान नाव नोंदणीमध्ये नाव आलेलं आहे आणि
काय वाटतंय मतदानमध्ये पहिल्या वेळेस नाव आल्यावर?
मी पहिली वेळेस केलं, मला असं काही हे वा- आणखीन काही माहितीच नाही. मी आज दोन महिने झालं वोटिंग कार्ड आले आणि हे पहिलंच वोटिंग आहे माझं.
बर
मग हे सर्वांनी मतदान करावं, हे आपला हक्क आहे आणि सर्वांनी करावंच, असं हा लाजावे नाही आणि बिनधास्त हक्कपणे मतदान करावं.
बर
मेरा नाम शाहीन जमाल शेख है और ये मेरा पहला वोट है और पहला वोट ये मेरा जिम्मेदारी है, ये मेरा हक है.
काय सांगणार, आपला पहिल्यांदा मतदान आहे, काय सांगणार?
मतदान करणं खूप आवश्यक आहे. त्यामुळे आपलं गव्हर्नमेंट पण चांगलं येईल, लोकांना मदत होईल आणि ग्रोथमध्ये हेल्प होईल.
संपूर्ण नाव काय आपलं?
माझं नाव सिद्धांत सचिन कदम.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.